नेहमीच आपण aluwadi बनवतो, पण कधीतरी आपला रोल सुटतो किंवा रोल बनवता येत नाही, तर अगदी ह्या सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल अशी aluwadi आणि एका वेगळ्या पद्धतीमध्ये खमंग आणि खुसखुशीत. तर चला मग सुरुवात करूया. प्रत्येक लेअर बघा किती परफेक्ट आहे. नमस्कार मित्रांनो, आईने पाठवलेत आळूची पानं, भरपूर पानं आहेत, तर मी आज बनवते aluwadi. कोणी बनवू शकेल अशा सोप्या पद्धतीने, पण खाण्यासाठी अतिशय रुचकर. त्याच्यासाठी मी 2 तास डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते, म्हणजे तांदळाचं पीठ न घेता मी तांदूळच घेतलेले आहेत आणि डाळ घेतली. तर अगोदर डाळ आणि तांदूळ मी वाटून घेते. मी 2 वाटी डाळ घेतली होती आणि 1.25 वाटी तांदूळ घेतले. मिश्रण वाटतानाच आहे ना मी दही टाकणार आहे याच्यामध्ये आणि आता हे बारीक करून घेते. हे बघा, दही टाकल्यानंतर मिश्रण एकदम बारीक झालेलं आहे. आता हे काढून घेते. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची मी टेचून ठेवली होती ती टाकते याच्यामध्ये आणि आता हे बारीक करून घेते. बघा साधारण आहे ना मिश्रण असं तयार झालेलं आहे. माझ्याकडे वडीची पानं जास्त आहेत त्याच्यामुळे मी सारण जास्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त दही, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकते आणि घरगुती मसाला चवीनुसार, थोडेसे सफेद तीळ टाकते, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि ओवा छान हातावरती असा मळून टाकायचा आहे. आणि आता हे मिश्रण आहे ना एकजीव करून घेणार आहे अगोदर. तुम्हाला जर वाटत असेल ना हे मिश्रण पातळ झालंय तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडेसे पोहे भिजून टाकू शकताय. बघा मिश्रण छान झालेलं आहे. आता वडी बनवायला घेते. मी पानाच्या शिरा काढून घेतल्या होत्या, पण पान आहे ना थोडंसं आपल्याला लाटण्याने लाटून घेतलं की ते सरळ होतं. असेच मी सगळी पानं लाटून घेते अगोदर. ते बघा किती छान झालं, अगदी सरळ झालं. बघा एक पान घेतलं आता हे मी हे व्यवस्थित ताटामध्ये लावून घेते आणि मिश्रण सुद्धा बघा आपलं व्यवस्थित पातळ आहे, जास्त जाडसर नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी परफेक्ट आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित ह्या पानाला लावून घ्यायचं आहे.
एक बाजूने आहे ना आपल्याला हे पान फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे चौकोनी आकारामध्ये मी तयार करून घेते अगोदर. आता हे पान आपण असं ठेवलं होतं म्हणून दुसरं पान मी असं घेते. बघा, जास्त पसारा न होता आणि कोणालाही बनवता येईल. काय होतं ना, काही वेळेला आपले रोल होत नाहीत बरोबर, तर ही आयडिया खूप छान आहे. असंच मी सगळे लावून घेते अगोदर. बघा, कमीत कमी आहे ना 10 पानं लावून झालेली आहेत. बघा, एक 10 पानांची वडी आहे ना आपली तयार झालेली आहे. इथे थोडंसं पीठ कमी पडले, हे छान चिकटण्यासाठी त्याच्यावर थोडे सफेद तीळ टाकते. मी कढई ठेवले, कढईवर असं एक ताट ठेवते. ताटाला आहे ना थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून वडी खाली चिकटणार नाही. आणि आता बघा, ही आपली वडी आहे ना ह्याच्यामध्ये छान शिजून घेते. हे बघा, आपली वडी किती छान तयार झालेली आहे. कापून दाखवते, खूप गरम आहे अजून.
बघू शकता किती छान लेअर सुद्धा तयार झालेली आहे. तेल तापत ठेवलंय. आता बघा एक वडी सोडते अगोदर. बघा आपली एक वडी छान तयार झाली आहे, काढून घेते. अशाच बाकीच्या तळून घेते अगोदर. मित्रांनो, एका वेगळ्या पद्धतीने स्क्वेअरमध्ये बनवलेली ही aluwadi ही कच्ची आहे आणि ही फ्राय केलेली आहे. बघा किती छान लेअर आलेले आहेत. मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.